नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवरती. चला तर मग मी तुम्हाला स्लीवची म्हणजेच बाहीची डिझाईन कशा पद्धतीने करायची आहे ते शिकवते. ही डिझाईन तुम्ही गणपतीसाठी करू शकता, आता येणारे सण आहेत त्याच्यासाठीही सुद्धा तुम्ही करू शकता. वरून मी दोन इंच उंची घेतलेली आहे व अशा पद्धतीने तिरका म्हणजेच थोडासा गोलाकार तिरका आकार देऊन मी इथे कटिंग करून घेतलेला आहे. अस्तरला थोडासा आकार द्यायचा आहे, गोलाकार राऊंड आकार द्यायचा आहे व कट करायचा आहे. आता हा जो भाग आहे तो हा भाग अशा पद्धतीने ओपन करून आपण जो मेन फॅब्रिक आहे म्हणजेच आपण जिथे बाही डिझाईन तयार करणार आहोत त्याच्या सरळ भागावरती अशा पद्धतीने अस्तर ठेवायचं आहे व टीप मारून घ्यायची आहे. बाहीचं जे कापड आहे ते सरळ ठेवायचं आहे व त्याच्यावरती अस्तर ठेवायचं आहे व टीप मारून पलटी करून घ्यायचं आहे. टीप मारत असताना अंतर अगदी व्यवस्थित एक पाय अंतर जर ठेवला असाल तर तेवढंच अंतर ठेवून टीप मारायची आहे व अगदी व्यवस्थित फिरवून घ्यायचं आहे. जिथे टोक येईल तिथे सुईने थोडंसं उचलायचं आहे व पुन्हा टीप इथे मारून घ्यायची आहे. आता थोडंसंच म्हणजेच एक रेष अंतर सोडून आपण इथे सर्व कट करून घेणार आहोत. कोपऱ्याला थोडीशी कात्रीने टोक जे असतं ते कात्री मारणार आहोत तिथे, म्हणजे आपल्याला अगदी व्यवस्थित इथे फिनिशिंग येईल. आता ह्याला थोडंसं इस्त्री करून घ्यायचं म्हणजे अगदी व्यवस्थित फिनिशिंग येतं, कारण हे कापड जे आहे ते थोडंसं टाईट म्हणजेच थोडंसं कापड उभा राहणार असतं, तर तुम्ही इथे प्रेस करून घ्या म्हणजे अगदी व्यवस्थित येते. जर तुम्हाला गोट घ्यायचा असेल तर अशाच पद्धतीने थोडासा नाजूक इथे गोट डायरेक्ट अस्तरचा येऊ शकतो, पण तुम्हाला जर नको असेल तर तुम्ही डायरेक्ट ह्याला प्रेस करून घ्या. आता पहा मी अशा पद्धतीने चौकोन करून घेतलेले आहेत. आता एक चौकोन मोठा अशा पद्धतीने चार चौकोन काढलेले आहेत. पहिल्यांदा मोठा काढला, नंतर त्याच्यापेक्षा लहान, त्याच्यापेक्षा लहान, त्याच्यापेक्षा लहान, म्हणजेच पाच इंचाचा एक, नंतर तुम्ही चार इंचाचा एक घेऊ शकता, नंतर तुम्ही तीन इंचाचा एक घ्या, नंतर तुम्ही दोन इंचाचा घ्या. अशा पद्धतीने तुम्ही चौकोन तुकडे काढून तिरका आकारात अशा पद्धतीने जोडून घ्यायचं आहे. आता एकमेकावरती सर्व अशा पद्धतीने ठेवायचे आहेत व एकच टीप मारायची आहे. तुम्हाला सिंगल सिंगल मारायचे असेल तर तुम्ही मारू शकता, पण एकाच टीपमध्ये आपलं सर्व काम होतं, तर तुम्ही अशा पद्धतीने सर्व चौकोन जे आहेत ते अशा पद्धतीने ठेवून घ्या. बरोबर मध्याला जे आहे ते पॉइंट आपला आला पाहिजे. सरळ पहा, जिथे आपलं टोक आलेलं आहे ते एकमेकाच्या वरती अंतर सोडून अगदी व्यवस्थित यायला हवं. एका रेषेत आपल्याला हे यायला हवं, एवढी काळजी घ्यायची आहे व टीप मारायची आहे.
आता पाहू शकता एक टीप मारलेली आहे. पुन्हा मी पाठीमागे जाते म्हणजे आपली टीप जी आहे ती अगदी व्यवस्थित होईल. आता इथून अर्ध्या रेषेवरती इकडच्या साईडला टीप मारायची आहे, म्हणजे जे वरची जी साईड आहे ती पलटी होणार नाही, अगदी व्यवस्थित येईल. आता इकडच्या साईडला टीप मारताना इथून पकडायचं आहे व इकडच्या साईडला टीप घ्यायची आहे, जेणेकरून ते आपलं वरती जे असतं ते चुन्या उलट्या साईडला जाणार नाहीत. आता एक्स्ट्राचं कापड जे असतं ते कट करून घ्यायचं आहे इथे. आता खालच्या साईडलाही तुमच्याकडे जर साडीचं कापड असेल तर खूप सुंदर असं त्याला कॉम्बिनेशन होईल. तर मी ज्या माझ्याकडे काट उरलेले होते ते मी लावणार आहे. तर आता इथे जसा आकार आहे त्या पद्धतीने आधी लेस लावून घेते व नंतर आपण जो खालचा आकार आहे तो जोडून घ्यायचा आहे. आता इथे टोकाला लेस आली म्हणजे सुईचं जे टोक आहे ते उचलायचं आहे. इथे थोडीशी लेस फोल्ड करायची आहे व पुन्हा इथे टीप मारायला सुरुवात करायची आहे. अगदी थोड्या वेळात खूप सुंदर डिझाईन दिसते, कस्टमरलाही आवडेल अशा पद्धतीने डिझाईन तुम्हाला शिकवलेली आहे. तर माझ्याकडे जे ब्लाऊजचं कापड होतं त्याच्यावरून ही डिझाईन बनवलेली आहे, म्हणजेच एक्स्ट्राचं कापडावरती मी तुम्हाला बनवून दाखवलेलं आहे, कारण ह्या जी डिझाईन आहे ती खूप छान आकर्षक वाटते, त्यासाठी मी तुम्हाला ही डिझाईन दाखवलेली आहे. आता त्याच्या खाली सुद्धा एक हे काट उरलेलं आहे, हे काट लावत आहे मी. हे दोन्ही सुद्धा काटाचे जे तुकडे उरले होते ते मी तुम्हाला इथे लावून दाखवत आहे. आता ह्याला सुद्धा टीप मारून घ्यायची आहे. आता हे जे घेतलेलं आहे ते तीन इंचाचं एक घेतलेलं आहे व दोन इंचाचं एक अशा पद्धतीने घेतलेलं आहे. याला सुद्धा मधून अशा पद्धतीने जॉईन करायचं आहे, म्हणजे अगदी व्यवस्थित बसतं. पहा अशा पद्धतीने मणी लावा. डिझाईन आवडलं असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.